अश्विनीचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला? टाळ्या वाजवून आम्हाला प्रतिसाद दिला तरी चालेल आणि खूप छान वाटला तर दोन्ही हात वरती करून टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला तरी चालेल. आजच्या या म्हणजे आम्ही हा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करतो, ही 18 वर्षापासून आनंदवनची परंपरा आमच्या स्वाती सतीश एकार मॅडम संचालिका आहेत, त्या आज काही कारणास्तव येऊ शकल्या नाही, तर त्यांनी ह्या ग्रुपचं आयोजन केलेलं आहे. 18 वर्षापासून त्या हा ग्रुप चालवतात आणि आम्ही मैत्रिणी त्यांना साथ देत असतो. डोहाळे जेवण, मंगळागौर, इतर पारंपरिक खेळ, गाणी आम्ही सर्व काही इव्हेंट्स करत असतो. त्यांच्या सहभागाने हा ग्रुप 18-20 वर्ष आम्ही कार्यरत आहोत. तर आजच्या या अश्विनीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करण्याची संधी आम्हाला शेळके आणि हाडियाई परिवाराने दिली, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. तसेच इथे फोटोग्राफर दादा आमचे छान छान फोटो काढलेत, त्याबद्दल तुमचीही मी खूप आभारी आहे. आणि साऊंड सिस्टीमसाठी आम्हाला हॉटेल व्यवस्थापकांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी 1-1.5 तास शांततेने हा कार्यक्रम पाहिलात म्हणून तुमच्यासाठी सुद्धा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. अश्विनीचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला? टाळ्या वाजवून आम्हाला प्रतिसाद दिला तरी चालेल आणि खूप छान वाटला तर दोन्ही हात वरती करून टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला तरी चालेल. आजच्या या म्हणजे आम्ही हा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करतो, ही 18 वर्षापासून आनंदवनची परंपरा आमच्या स्वाती सतीश एकार मॅडम संचालिका आहेत, त्या आज काही कारणास्तव येऊ शकल्या नाही, तर त्यांनी ह्या ग्रुपचं आयोजन केलेलं आहे. 18 वर्षापासून त्या हा ग्रुप चालवतात आणि आम्ही मैत्रिणी त्यांना साथ देत असतो. डोहाळे जेवण, मंगळागौर, इतर पारंपरिक खेळ, गाणी आम्ही सर्व काही इव्हेंट्स करत असतो. त्यांच्या सहभागाने हा ग्रुप 18-20 वर्ष आम्ही कार्यरत आहोत. तर आजच्या या अश्विनीच्या डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करण्याची संधी आम्हाला शेळके आणि हाडियाई परिवाराने दिली, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. तसेच इथे फोटोग्राफर दादा आमचे छान छान फोटो काढलेत, त्याबद्दल तुमचीही मी खूप आभारी आहे. आणि साऊंड सिस्टीमसाठी आम्हाला हॉटेल व्यवस्थापकांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी 1-1.5 तास शांततेने हा कार्यक्रम पाहिलात म्हणून तुमच्यासाठी सुद्धा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.